आज आपण करडई तेल काढत होतो. करडई तेल काढत असताना मशीनमध्ये अचानकपणे आवाज यायला लागला, जोराचा आवाज यायला लागला. ते आपण चेक करूया. त्यासाठी आपण करडई काढून घेतली तर पाहिलं आपल्या मशीनची जी लाट आहे ती दोन्ही साईडनं फुटलेली आहे. एका साईडनं त्याचे तुकडे उडालेत आणि दुसऱ्या साईडनं क्रॅक गेलेली आहे. तर आपण आता पटापट मशीन खोलून घेऊया आणि ती लाट नवीन बनवण्यासाठी लेथ मशीनवाल्याकडे आता घेऊन जावं लागेल. तर मित्रांनो, ती लाट आता आपण खोलतोय. त्यासाठी पूर्ण मशीन वरनं खोलावी लागते आणि ही जी लाट आहे ती खूप जड आहे, त्यासाठी थोडीशी ताकद लावून बाहेर काढावी लागली. ती बाहेर काढल्यानंतर आपण चेक केलं तर ही दोन्ही साईडनं फुटलेली आहे. मित्रांनो, आपण लगेच उरकलं, गाडीवरती ते ठेवलं आणि निघालो. तर मित्रांनो, हे आमचं शॉप जे आहे, तर हे शॉप आपलं तळेगाव दाभाडेमध्ये, तळेगाव दाभाडे जी नगरपालिका आहे त्या नगरपालिकेच्या अगदी जवळ आहे. तुम्ही बघू शकता की आपली ही तळेगाव दाभाडेची नगरपालिका. तिकडनं आपण हे जे लेथ मशीन आहे ते आपल्यापासनं एक 4-5 किलोमीटर दूर आहे आणि आपण बाईकवरती लेथ मशीनवाल्यांकडे आलो. लेथ मशीनवाल्यांनी ती लाट खोलायला घेतली. तर लाट खोलल्यानंतर लक्षात आलं की याचा स्क्रू एक तुटलेला आहे. आपल्याकडे आपण त्यांना अगोदरच लाकूड ठेवलं होतं.
त्या लाकडापासून लाट बनवण्याची प्रोसेस आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूया. तोपर्यंत तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.